बदलापूर गावात असलेल्या तळ्याची वाडी येथे गेल्या शेकडो वर्षांपासून आदिवासी बांधव राहतात. या आदिवासी बांधवांची अनेक वर्षांपासून बिकट अवस्था आहे. सरकारच्या सोयीसुविधांपासून, योजनांपासून वंचित राहिलेल्या या आदिवासी बांधवांना हक्काचं छप्परही राहिलं नाहीये. हीच बाब लक्षात घेत केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी या आदिवासी बांधवांची घरं पक्की करण्यासाठी निधी देणार असल्याचं जाहीर केलं आहे. समाजसेवक हर्षद भोपी यांच्या माध्यमातून या आदिवासी बांधवांनी नुकतीच केंद्रीय मंत्री तथा स्थानिक खासदार कपिल पाटील यांची भेट घेतली. या बांधवांनी आदिवासी एकता मित्र मंडळ यांचं एक निवेदनही दिलं. या निवेदनामध्ये नगर परिषद हद्दीतील बदलापूर गाव तळ्याची वाडी येथील कच्ची घरं पक्की करून द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. त्यासोबतच दीड वर्षांपूर्वी आमचा आदिवासी बांधव हा घरामध्ये झोपलेला असताना छत कोसळून मरण पावला आणि सध्याच्या घरांची परिस्थिती पाहता अशा घटना पुन्हा एकदा घडू शकतात, त्यामुळे आम्हाला पक्की घरं बांधून द्यावी अशी मागणी या आदिवासी बांधवांनी केंद्रीय मंत्री तथा स्थानिक खासदार कपिल पाटील यांच्याकडे केली आहे. मागील काळात म्हाडा प्रशासनाकडून येथील आदिवासी बांधवांना घरकुले मंजूर करण्यात आली होती, परंतु ठेकेदारानं अतिशय निकृष्ट दर्जाचं काम या ठिकाणी केलं असल्यानं घरांची मोठ्या प्रमाणात पडझड झाली होती. या पडझडीमध्ये काही आदिवासी बांधव तर लहान मुलेही मृत्युमुखी पडली आहे. पावसाळ्यात तळ्याचे पाणी घरात घुसून साप विंचू चावल्याच्या देखील घटना घडल्या आहेत.
ते आम्हाला सांगितलं खाली आमची घरा पाहिजेत, आम्हाला बांधून पक्की घरा पाहिजेत. आता घरात आमचे एक माणूस पण भिंत कोसळून म मेला आहे. झाले दोन वर्ष व्हायला आलं त्याला, पण आम्ही कोण लक्ष देत नाही आमच्या कोण. ते आम्हाला ते नाही, आमची पक्की घरा बांधून द्यावं.
शंभर वर्षापासून राहतो आम्ही. भिंत कोसळायला आल्या आहेत घरं, आमच्याकडे कोण लक्ष देत नाही. बदलापूर तल्याची वाडी.
या घरांच्या समोरच असलेल्या तलावाला कोटी रुपयांचा निधी सुशोभीकरणासाठी दिला जातो, परंतु या घरांकडे मात्र प्रशासन दुर्लक्ष करतं. त्यामुळे या बांधवांना हक्काचं घर मिळावं यासाठी आता स्थानिक खासदार कपिल पाटील हे कशा पद्धतीनं प्रयत्न करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आज ब बदलापूर गावामधील तळ्याची वाडी जिथे शंभरहून अधिक वर्षापासून लोकं राहतात. मागे वाल्मिकी आंबेडकर योजनेअंतर्गत घरं बांधली होती, परंतु आता ती घरं जीर्ण होऊन तिथे कुडाची घरं त्यांनी परत त्या ठिकाणी बांधलेली आहेत. भिंती कोसळलेल्या आहेत. त्या ठिकाणी गवताच्या काड्या वगैरे रचून त्यांनी घरं केलीत. आणि मागे एक वर्षापूर्वी तिथे घ घराची कमकुवत भिंत पडून एका कर्त्या पुरुषाचा मृत्यू झाला होता. ह्याची सर्व समस्या आम्ही आता पाटील साहेबांना सांगितली. त्यांनी याची दखल घेऊन लवकरच यात मार्ग लावणार मार्गी लावणार असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.